भारतीय परंपरेत कुंभमेळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा धार्मिक मेळा जगातील सर्वाधिक गर्दी होणाऱ्या धार्मिक मेळ्यांपैकी एक मानला जातो. यंदाचा कुंभमेळा उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे होणार आहे. कुंभमेळ्याची तयारी आणि वातावरण. महाकुंभमेळ्याची तयारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. थंडीमुळे सध्या या भागाचे तापमान सुमारे 10 अंश सेल्सिअस आहे आणि दिवसभर धुकं पसरलेलं आहे. तरीसुद्धा भाविक मोठ्या संख्येने त्रिवेणी संगमात येऊन गंगेत स्नान करत आहेत. भाविकांच्या गर्दीमुळे स्थानिक प्रशासनाने वाहतुकीवर नियंत्रण आणले आहे. त्रिवेणी संगम घाट, हनुमान मंदिर कॉरिडॉर, सरस्वती घाट आणि अरेल घाट यांसारख्या महत्त्वाच्या ठिकाणांवर जाणाऱ्या मार्गांवर विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. 40 कोटी लोकांचा अंदाज. उत्तर प्रदेशाचे उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य यांच्या म्हणण्यानुसार यंदा कुंभमेळ्यात 40 कोटी भाविक सहभागी होण्याचा अंदाज आहे, ज्यामध्ये देशातील विविध भागातील तसेच 123 देशातील लोकांचा समावेश असेल. 2013 मध्ये झालेल्या कुंभमेळ्यात 20 कोटी लोकांची सहभागी घेतल्याची नोंद आहे. यंदाच्या मेळाव्यात 6,500 कोटी रुपयांचा अंदाजित खर्च अपेक्षित आहे, जो राज्य आणि केंद्र सरकारकडून प्रदान केला जात आहे. कुंभमेळ्याचा इतिहास काय आहे? कुंभमेळ्याचा प्रारंभ सम्राट हर्षवर्धन यांच्या काळात झाल्याचे मानले जाते. अलाहाबाद विद्यापीठाच्या प्राध्यापक अनामिका रॉय यांच्या मते हर्षवर्धन दर 5 वर्षांनी प्रयाग येथे मोठ्या धार्मिक मेळ्याचे आयोजन करत असत. चीन प्रवासी युएन सांगने आपल्या लेखात या भव्य सोहळ्याचा उल्लेख केला आहे. हर्षवर्धन यांच्या काळात साधू, संत आणि कवींना आमंत्रित करून त्यांना दान दिले जात असत. गुप्त काळात मात्र अशा प्रकारच्या मेळ्याचे कोणतेही ऐतिहासिक पुरावे सापडले नाही. सध्या प्रयागराजमध्ये हजारो संत महात्मे पोहोचले असून ते आखाड्यामध्ये मुक्काम ठोकत आहेत. कुंभमेळा म्हणजे श्रद्धा, परंपरा आणि सामाजिक एकात्मतेची प्रतीक आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा AIN news.